आज आपण बनवणार आहोत दही मसाला भेंडी. त्यासाठी इथे मी पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. भेंडी इथे बारीकच ब पाहून घ्यायची आहे. तुम्ही जर मोठी भेंडी घेतलीत तर तिचे दोन भाग करायचे. मी इथे छोटी भेंडी घेतलेली आहे, त्यामुळे मी हिला कट नाही करणार, अख्खीच अशी भेंडी ठेवणार आहे. आता भेंडीला मधोमध अशी चीर देऊन घ्यायची, त्यामुळे आतमध्ये किडे वगैरे आहेत का नाही ते आपल्याला दिसून येतं. आता स्वच्छ भेंडी आहे ही. याच प्रकारे मी सर्व भेंड्या इथे अशा चिरा देऊन घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता इथे सर्व भेंडी चिरून झालेली आहे. आता भेंडीवरती मसाले घालू. अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळद घालायची व एक चमचा भरून बेसन पीठ घालायचे. बेसन पीठ जास्ती घालायचं नाही, फक्त एक चमचा घालायचे. चवीनुसार मीठ घालूया. आता तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही एक चमचा इथे आमचूर पावडर घालू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी इथे अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता व्यवस्थित सर्व हे मिक्स करून घ्यायचं आहे. प्रत्येक भेंडीला मसाला लागला गेला पाहिजे. आता हे झालेलं आहे. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. मी यामध्ये तीन चमचे तेल घेतलेलं आहे. आता भेंडी ह्या तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे. व्यवस्थित सर्व भेंडी छान अशी ढवळून घ्यायची आहे. किमान भेंडी आपली इथे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के शिजली गेली पाहिजे. भेंडी इथे छान परतून झालेली आहे. आता यावरती आपण झाकण ठेवू पाच मिनिटासाठी. इथे पाच मिनिटे झालेली आहेत. इथे पाहू शकता तुम्ही भेंडी आपली थोडीशी आकसली गेलेली आहे, म्हणजेच भेंडीचा आकार कमी झालेला आहे, म्हणजेच भेंडी आपली व्यवस्थित इथे ऐंशी टक्के शिजलेली आहे. तुम्ही पाहू शकता भेंडीचा कलर देखील बदललेला आहे, म्हणजेच भेंडी आपली ऐंशी टक्के इथे शिजली गेलेली आहे. गॅसवरती आता एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मीडियम साईजचा कांदा उभा व पातळ चिरून घेतलेला आहे, तो छान इथे खरपूस असा तळून घ्यायचा आहे. कांदा छान खरपूस असा तळला गेलेला आहे. आता याला काढून घेऊ. त्याच तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे घालायचे. ते छान तडतडले की दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून यामध्ये घातलेले आहेत. आता कांदा व्यवस्थित छान असा गुलाबीसर होईस्तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता एक चमचा आलं व लसणाची पेस्ट घातलेली आहे, ती देखील कांद्यासोबत छान अशी परतून घ्यायची आहे. कांदा व्यवस्थित छान आता इथे परतून झालेला आहे. यावरती आता आपण टोमॅटो पेस्ट घालूया. इथे दोन मीडियम साईजच्या टोमॅटोंची मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही देखील तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे.
तुम्ही पाहू शकता इथे या पेस्टला देखील तेल सुटलेलं आहे. यावरती आता आपण मसाले घालू. एक चमचा भरून इथे घरगुती मसाला घातलेला आहे. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. पाव चमचा इथे मी हळद घातलेली आहे. छान व्यवस्थित आता हे परतून घ्यायचं आहे. मसाले छान तेलामध्ये असे परतून घेतले की भाजीला छान चव येते. पाव चमचा इथे गरम मसाला घातलेला आहे. एक चमचाभर कसुरी मेथी हाताने चुरून अशी घातलेली आहे. व्यवस्थित आता हे मिसळून घेऊ. आता गॅस कमी करायचा व थोडंसं टेम्परेचर याचं कमी होऊ द्यायचं. टेम्परेचर कमी झाल्यानंतरच यामध्ये दही घालायचं. इथे मी चार चमचे दही घातलेलं आहे. गॅस कमीच ठेवून याला छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. चवीनुसार यामध्ये मीठ घातलेलं आहे. मिक्स करून घेऊ. आता इथे थोडंसं मी पाणी घातलेलं आहे. पाणी जास्ती घालायचं नाही. अर्धा कपापेक्षा देखील मी कमी पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित आता हे मिक्स करून घेऊ. आता फ्राय करून ठेवलेली भेंडी यामध्ये घालायची आहे. ही भाजी तुम्ही चपातीसोबत, नानसोबत, पराठ्यासोबत देखील खाऊ शकता. टिफिनसाठी बनवू शकता किंवा घरी दुपारच्या संध्याकाळच्या जेवणासाठी बनवू शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी बनली जाते. नक्की एकदा ट्राय करून पाहू शकता. आता पाच मिनिटांसाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. पाच मिनिटे झालेली आहेत. इथे भाजी आपली रेडी झालेली आहे. बारीक चिरलेले कोथिंबीर व तळलेला कांदा वरून आपण घालूया. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.